नमस्कार मित्रांनो, मी N D Patil Pilivkar, Reform Agro Solution या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, यावर्षी द्राक्ष हे खूपच गोड झालेले आहेत आणि ह्या गोड द्राक्षामध्ये आणि इम्पोर्टेड व्हरायटीचा जो दौर चालू आहे, एवढ्या इम्पोर्टेड व्हरायटी आलेल्या आहेत, मात्र एक देशी पण किती महत्त्वाची आहे, हे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आज आपण उभा आहोत खूप खूप चांगली अशी सांगली जिल्ह्यामध्ये पलूस तालुक्यामध्ये कुंडलगावी आपण आहोत आणि कुंडलगावामध्ये सुनील बापू लाड, सुनील उत्तमराव लाड उर्फ पिन्या बापू यांच्या आपण शेतात आहोत आणि यांनी एक नवीन व्हरायटी या ठिकाणी लावलेली आहे आणि फक्त एकाच वर्षामध्ये, लावल्यापासून एकाच वर्षामध्ये ही बाग हार्वेस्टिंगला आलेली आहे.
उत्तम लाड.
पहिलं पीक आहे आणि ही व्हरायटी भारतीय शेतकऱ्यानं म्हणजे आपले सावंतपूरचे पलूस तालुक्यातले जयकरआप्पा माने, सावंतपूरचे, सांगली जिल्ह्यातले पलूस तालुक्यातले, यांनी ही व्हरायटी काढलेली आहे आणि एन आर सीच्या टीमने याचा पूर्ण अभ्यास करून त्याचे मॉर्फॉलॉजिकल कॅरेक्टर नोंदवून ही व्हरायटी पेटेंटसुद्धा केलेली आहे. बरोबर आहे बाप्पा आपण?
ओके ओके हो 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 ब्लॅक क्विनबेरी.
तर आप्पा, तर ह्या व्हरायटीचं नाव आहे ही इलॉंगेटेड म्हणजे लांबडी आणि काळी व्हरायटी आहे आणि लांबडी आणि काळी काळ्या व्हरायटीमध्ये जवळपास एक ब्लॅक सफायर नावाची जी काय जगातली चांगली उधम माजवलेली व्हरायटी आहे, त्या व्हरायटीला तोडीस तोड अशी व्हरायटी आहे. जयकरआप्पा माने आप्पा, तुमचं खूप खूप या ठिकाणी अभिनंदन आहे. आणि पिन्या बापू लाड म्हणजे सुनील बापू लाड यांनी सुद्धा खूप मेहनतीनं ह्या व्हरायटीवर काम करून लागवडीपासून मला वाटतं आणखी काहीतरी पंधरावा का सोळावा महिना असेल, बरोबर आहे? पंधरावा किंवा सोळावा महिना असेल. एवढ्या याच्यामध्ये आमची जी पूर्ण एक मैत्री वर्ग आहे जो आहे आमचा, याच्यामध्ये मला वाटतं आशिष भाऊ काळे सोलापूरचे यांनी सुद्धा खूप जीव लावून अगदी मार्गदर्शन केलेलं आहे, झाड तयार करण्यासाठी तयार केलेलं आहे.
मार्गदर्शन रूट त्यांच्याकडे
मला वाटतं रोपं सुद्धा त्यांच्याकडे तयार केली.
तयार तयार केली ग्राफ्टेड
हा हा आशिष भाऊ काळे जे आहेत सोलापूरचे नान्नजचे, यांनी रोपं तयार करून दिले आणि अगदी बाग मालाची छाटणी, फळ छाटणी करीपर्यंत त्यांनी खूप जीव ओतलेला आहे. आम्ही सुद्धा बरेचसे जण आहोत, विजय जाधव असतील, मी असेल, आपले किल्लावरीचे राजाराम जाधव असतील, तर अशा ह्या सगळ्या गँगनं म्हणजे खूप मेहनत घेतली आणि खूप शुभेच्छा दिल्या.
राजाभाऊ जाधव.
तर ही जी व्हरायटी आहे याची जी अटॅचमेंट आहे, ये पुढं शुभम, याची जी अटॅचमेंट आहे हे इतका मी हे बघा हे करतोय, इतका ओढतोय, इतकी अटॅचमेंट चांगली आहे. आणि ही व्हरायटी ही व्हरायटी हे बघा याचा लांब इलॉंगेशन किती जबरदस्त आहे आणि ही जर मोडलं खाटकन वाजतंय बघा, अशा पद्धतीनं ही अतिशय चांगली आणि खायला तर बोलायचं काम नाही, अरे हे हातात घेतल्यानंतर कधी तोंडात टाकावी अशी होते. शुगर आजची तारीख आहे मला वाटतं किती एकोणीस,
नाही बावीस तारीख,
आज बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे, तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे.
तेवीस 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 तेवीस
टेम्परेचर एवढं वाढलेलं नाही आहे कारण आपण पलूस तालुक्यामध्ये कुंडलगावी आहे, पण याची वीस ते एकवीस ब्रिक्स आहे आणि क्रंचीनेस तर आणि गर गर अतिशय जबरदस्त गर आहे, अतिशय जबरदस्त गर आहे.
गर गर दाखवतो.
तर ही व्हरायटी भारतीय शेतकऱ्यांना या नवीन व्हरायटी आलेल्या आहेत, मात्र ह्या नवीन व्हरायटीमध्ये खूप पुरून उरेल. मालाचा लोड भरपूर आहे. केवळ रोप लावल्यापासून केवळ केवळ पंधराव्या महिन्यामध्ये साधारणतः हार्वेस्टिंग ह्याचं चालू झालेलं आहे.
अरे
त्या पाच ते सहा लाईनच राहिलेले आहेत. आणि याच्यामध्ये मित्रांनो खरं सांगायचं झालं तर एक झाड साडे अकरा ते बारा किलो प्रति झाड एवढा माल निघतोय. या लाईनमधल्या सुद्धा मुंडा लावण्यासाठी चांगले चांगले घड व्यापाऱ्यानं लाव ने नेलेले आहेत. तर वन टाइम हार्वेस्टिंग, कलर अतिशय चांगला, शुगर जबरदस्त, किपिंग क्वालिटी जबरदस्त आणि माल यायला अजिबात अडचण नाही आहे. नॅचरली इलॉंगेशन अतिशय जबरदस्त आहे. आणि विशेष म्हणजे फ्लावरिंगमध्ये याच्यामध्ये चार दिवस पाऊस असून सुद्धा याची कूच झालेली नाही आहे.
नाही
तर ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि माल लागायला काही प्रॉब्लेम नाही. तर पिन्या बापू, तुम्ही जो हे जे घेतला तर काय काय केलेलं तुम्ही काय सांगू शकाल? ह्या ही व्हरायटी कशी आहे तुम्ही स्वतः? हा, आपा ही व्हरायटी तुम्ही निवडली म्हणजे निवड पद्धतीनं तुम्ही निरीक्षण करून ही कुठून मिळाली तुम्हाला व्हरायटी, कोणत्या व्हरायटीतून?
ह्या कृष्णाच्या ह्याच्या नंतर झाडावर साधारणपणे एका ओलांड्यावरती एका ओलांड्याच्या ह्याच्यापासून ही तयार केलेली वेगवेगळ्या रूटवर मी ग्राफ्ट करून बघितली.
अलीकडे हम्म.
दोन हजार अकरापासून दोन हजार एकोणीसपर्यंत मी वेगवेगळ्या व्हरायटीवर ग्राफ्ट करत गेलो.
बरोबर बरोबर.
त्या ह्याच्यात मला बेंगलोर तेरा सोळा ह्या बेंगलोरवर मला त्याचे परफॉर्मन्स चांगले आले.
हम्म
आणि एकोणीसला मी पेटंटला दिलं.
बरोबर.
काय काळ कोरोनात गेला. एकवीसला मला त्या व्हरायटीचं पेटंट मिळालं. ह्याच्या जवळजवळ चाळीस सॅम्पल सायंटिस्ट लोकांनी काढले.
बरोबर. ओके.
त्याच्यात ब्रिडिंगच्या मॅडम आपल्या एन आर सीच्या डॉक्टर रोशनी समर्थ असतील, डॉक्टर सोमकोर असतील, यांनी फार मोलाचं सहकार्य ह्याच्यात केलं आणि ही व्हरायटी मला पेटंट मिळवून दिलं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य असं की नॅचरली लांब, म्हणजे आपण बाकी कृष्णा सरिता अदर व्हरायटीसाठी आज मार्केट मागते की लांब व्हरायटी पाहिजे, लांब पाहिजे, तर ह्याचा कॅरेक्टर लांब असल्यामुळं ह्याला दुसरं काय जास्त हार्मोन्स न दिल्यामुळं ह्याची चव नॅचरली राहिली, चांगली राहिली.
चव खूप चांगली आहे, एकदम बरोबर आहे. हो,
ह्याची साल पातळ आहे आणि एक्सपोर्टसाठी आज बाहेरच्या ज्या देशात मागणी आहे ती कमीत कमी ॲसिड असणाऱ्या व्हरायटींची मागणी आहे.
बरोबर.
तर ह्या ह्याच्यात ॲसिडचं प्रमाण अतिशय नगण्य आहे, त्याच्यामुळे ही बऱ्यापैकी क्रॅक होत नाही.
हा, बरोबर
हां, आता ह्याच्यासाठी मग बाकीचे जे ट्रीटमेंट केली ही बापूंनी बापूंच्या ह्याच्याप्रमाणे केलेली आहे.
बरोबर.
बापू
मार्गदर्शन तुमचं तुमचं सांगा.
सुनील बापू लाड पुढे या तुम्ही एक मिनिट. मला सांगा जरा मोठ्या आवाजामध्ये, शुभम पुढे, मोठ्या आवाजात मला सांगा की तुमच्याकडं शरद सीडलेस आहे ब्लॅकमध्ये, तुमच्याकडं
हो, ब्लॅक
कृष्णा
कृष्णा आहे, तुमच्याकडं सरिता आहे किंवा तुमच्याकडं ज्योती आहे.
आहे.
ह्या चार ब्लॅक व्हरायटीमध्ये तुम्हाला ही क्वीन बेरी ही काय वाटतं फरक सगळ्या व्हरायटीमध्ये आणि या, या
ह्या व्हरायटीला सर
मोठे
जवळ?
कलर एकसारखा येतोय, लांबी चांगली मिळते, अं, फुगवण पण त्याची नॅचरल आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
अं, ह्याला पहिल्यापासून आम्ही आता अं, मुळीसाठी तुमचं ऑक्झिरेट
किती वेळा दिलं ते?
ती तीन वेळा दिले.
किती वेळा? तीन वेळा दिले.
तीन वेळा दिलं.
हां, म्हणजे म- ह्या छाटणीला, ऑक्टोबर छाटणीला तीन वेळा दिले.
ओके.
आणि स्प्रेला आपण अं, हे तुम्हीच सांगितलं, सांगा की तुम्ही, तुम्हीच बोला हो.
स्प्रेला काय जी एचं शेड्यूल कसं वापरलं
स्प्रेसाठी आपण
जेचं शेड्यूल जेचे शेड्यूल साधारणपणे आपले नॉर नॉर्मली ज्या द्राक्षाला लागते त्या पद्धतीनेच आपण घेतले.
आणि टॉनिक काय वापर, कसे पीजार?
अजूनही प्रयोग करत जातात. प्रत्येक शेतकऱ्याकडे ह्याचे वेगवेगळे परफॉर्मन्स दिसायला लागलेत, प्रत्येकाने वेगवेगळ्या प्रॅक्टिस केल्यात.
बरोबर.
हा, ह्याला सगळ्यात जास्त रेट आहे.
हां, आणि
आणि रेट ह्याला
आणि सगळ्यात
सगळ्या
सगळ्यात जास्त आहे.
हा,
बरोबर.
आज हा माल पाचशे एक्कावन्न रुपये पेटीप्रमाणे, हा हा चार किलोच्या
चार किलो.
चार किलोच्या पेटीला
पेटीप्रमाणे बेंगलोर मार्केटला आहे ना, हा
बेंगलोर.
बँगलोर
बेंगलोर मार्केट, चेन्नई मार्केटला आहे माल आता चालू आहे.
बरोबर.
चार पाच लाईनी राहिलेत, थोडंफार सरांनाच यायला वेळ झाला त्याच्यामुळं ही पण अतिशय चांगला परफॉर्मन्स प्रत्येक शेतकऱ्याकडे मला आज ह्याला बघायला मिळाला. कारण मी जी दहा वर्षात करू शकलो नाही ते ह्या शेतकऱ्यांनी एका वर्षातही साध्य केलं साध्य केलं.
एका वर्षात करून दिलं. बरोबर
ह्याने बऱ्यापैकी गॅलेक्सीचे सुद्धा काही मटेरियल ह्या याला वापरलं आपण.
बरोबर.
त्याचे टॉनिक तुमचं ग्रोविन असू द्या, तुमचं ऑलसेट असू द्या, ही बऱ्यापैकी ह्याला खालनं सुद्धा ड्रिपला आपण त्याला अपटेक दिलेला आहे. ह्याचं अं, कशावर हे दिलं की आपण अं, खालनं रॉयल दिलेलं आहे. फार चांगले रिझल्ट आज बघायला मिळते. अजून पान ऑक्झी कार्बचा वरनं
ऑक्झी कार्ब, ऑक्झी रूट,
ऑर्ग्या कार्ब.
ऑर्गा कार्बचा सॉरी उपयोग याला केला तर हिची पानं बाकीचं हे बघितलं तर आत्ता वाटत नाही की बाबा हा माल हार्वेस्टिंगला आला असेल.
आर्ग्या कार्ब.
अशी पानं ब्लॅकची कधीही कुठे राहिलेली मी बघितलेली नाहीत. कारण ज्या ज्यावेळेला ब्लॅकचे प्लॉट हार्वेस्टिंगला येतात त्यावेळेला हे पानं प- लाल असतात, पुरी डॅमेज होते.
पानं लाल असतात,
पण अजून सुद्धा हे पानं अतिशय ता ताजी तावाने हिरवीगार आहेत,
हिरवीगार आहेत.
ग्रेनरी.
ह्याच्यात दम आहे. अं, ह्या मण्याची किपिंग क्वालिटी आता सरांनी तुम्हाला दाखवली की घड खेचून बघितला तरी सुद्धा ते हा
एक किलोचा घड असला मग उचलतो एका मान्यावर,
हम्म एक किलोचा घड एका म- मण्यावर
उचलतोय, पण मण्यावर
एका मान्यावर
उचलतो.
उचलतोय.
उचलतोय.
हा
हो हो, खूप चांगलं. तर जयकरप्पा आणि सुनील बापू लाड तुमच्या खूप
ते भुरी भुरी भुरीसाठी आपला प्रोडक्ट वापरला सर.
अच्छा, भुरीसाठी तुम्ही हा प्रॉडक्ट वापर ऑक्झिरूट वापरलेला आहे.
अगदी
भुरीवर चांगले रिझल्ट आलेले आहेत. बर्निंगवर
बर्निंग सुद्धा चांगला रिझल्ट आहे.
बर्निंगवर चांगला आहे आणि तुमचे लाल पानं झालेले नाही तर याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे ऑक्झिरूट.
लाल सगळ्यात
अगदी बरोबर.
ऑक्सिरूट याचा सगळ्यात मोठा परिणाम आहे, ते प्रत्येक शेतकरी चेक करू शकतो. तर अं, जयकरप्पा, अं, तुम्ही आता बोलले की मी खूप उशिरा आलो, पण मला इथे येऊन पाच तास झालेले आहेत आणि तरी
माने
Sorry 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 sir, sorry sir, थोडं
सुद्धा तुम्ही उशिरा येऊन अं, हा म- मुलाखत
आमचं नाव.
मी थोडा नाही मी हा त्या फळ महोत्सव होता
दिली मुलाखत दिली तुम्ही बिलूर वगैरे खूप मोठा टूर करून आलेले आहात.
होय होय, लांब लांब गेलतो,
तिथं आपल्या फळ महोत्सवात गेलो.
सांगलीला फळ महोत्सव आहे, इथं क्वीनबेरी ठेवलेली आहे, त्याचं
हो हो, स्टॉल स्टॉल लावला,
स्टॉल लावले, स्टॉल लय जिकीर आला टायमात.
त्या- त्या स्टॉल आहे तुमचा. तर या क्वीनबेरी या व्हरायटीबद्दल अं, सगळ्या सांगलीकरांना अं, खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
त्याच्यामुळे वेळ झाला.
ही व्हरायटी भविष्यामध्ये नक्कीच आपलं स्थान निर्माण करेल आणि वाढवेल, अं, नव्हे तर इतर देशामध्ये सुद्धा जाऊन ही व्हरायटी एक लक्षवेधी ठरणार आहे, एवढ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आभार आभार.
Doctor N D Patil Pilivkar.